सांगलीतील जत येथील Rajarambapu Patil साखर कारखान्याच्या स्वागत कमानीवरील नाव अज्ञातांनी बदललंय. राजारामबापू पाटील हे नाव खोडून त्या जागी राजे विजयसिंह डफळे साखर कारखाना असं करण्यात आलंय. या प्रकारामुळे परिसरात खळबळ माजली आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार Jayant Patil यांचा हा कारखाना आहे. तर भाजपा आमदार Gopichand Padalkar यांनी याआधी कारखाना सुरू होऊ न देण्याचा इशारा दिला होता. त्यामुळे Jayant Patil आणि पडळकर यांच्यातील संघर्ष आता अधिक चिघळण्याची शक्यता आहे.
लोकांचं समर्थन आमच्या बाजूने जास्त आहे आणि याची जाणीव आता प्रस्थापित पुढाऱ्यांना झालेली आहे. आता यांनी सगळ्यांनी एकत्रित येण्यापूर्वी माझी त्यांना विनंती एक आहे की तुम्ही आता जतच्या सगळ्या विषयावरती एकत्रित येत आहे, तर माझा जतचा कारखाना सभासदांना देऊन टाका ना. तुम्हाला जतची इतकी चिंता आहे, जतची इतकी काळजी आहे, नाहीतर मी तर धुराडं पेटवूच देणार नाही. मोठा संघर्ष करायची माझी तयारी आहे.
काय आंदोलन वगैरे उभं राहणार?
हा, आंदोलन कशाला करायला लागतंय? मी एकटा गेलो तिथं बाद झालं. आंदोलन करायचं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.